सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लिंगायत समाजाच्या योजनांसाठी निवेदन देण्याबाबत तारदाळ येथे बैठक. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या विविध योजनांचा लाभ सरसकट लिंगायत समाजातील सर्व घटकांना मिळावा या प्रमुख मागणीसाठी इचलकरंजी प्रांताधिकारी यांना निवेदन देण्याचं नियोजन तारदाळ येथील बैठकीत करण्यात आलं.
रविवारी रात्री तारदाळ येथील महादेव मंदिरात लिंगायत समाज बांधवांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत समाजाच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. विशेषतः आर्थिक विकास महामंडळाच्या योजनातून मिळणाऱ्या लाभामध्ये सरसकट लिंगायत समाजाला समान संधी मिळावी यावर एकमुखी ठराव करण्यात आला. तेरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता एक शिष्टमंडळ इचलकरंजी प्रांताधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर कर सादर करणार आहेत. बैठकीस लिंगायत समाजाचे अनेक पदाधिकारी, युवक व समाज बांधव उपस्थित होते. समाजात एकात्मता व एकजुटीचा संदेश देत नियोजित आंदोलनाची रणनीती ठेवण्यात आली आहे. समाजहितासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. या उपक्रमातून लिंगायत समाजातील सरसकट घटकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचा उद्देश असून ही चळवळ अधिक व्यापक स्वरूप घेण्याची शक्यता आहे. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडिमणी.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक समाजाचे जसे आर्थिक विकास महामंडळाची जशी स्थापना झालेली आहे, तसंच दोन हजार तेवीसमध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज विकास महामंडळाची जी स्थापना झालेली आहे, त्या महामंडळाचा जो निधी महाराष्ट्र शासनाने जे ओबीसी स्वरूपामध्ये जे लिंगायत समाजांना जो लाभ व्हावा म्हणून जे स्थापन केलेले आहे, तर लिंगायत समाजामध्ये म्हटलं तर एक पाच दहा टक्के आज फक्त लिंगायत समाजामध्ये ओबीसी आहेत, पण बाकीचे जे ओपनमध्ये जे मोडणारे जे बाबा लिंगायत समाजामध्ये जेवढे लाभदायक जे आहेत त्यांना कोणताही एकही रुपयाचा निधी किंवा काय त्यांना घेता येत नाही. त्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेच्या दिवशी इचलकरंजी येथे प्रांत कार्यालयामध्ये लिंगायत समाजामार्फत सर्वच लिंगायत समाजातल्या सगळ्या लोकांना तळागाळापर्यंत त्याचा लाभ घेता यावा आणि जे ओपनमध्ये जे आहेत त्यांना देखील तो निधी आपणारा लिंगायत समाज म्हणून प्रत्येकाला तो लाभ घेण्यासाठी यावा, त्यासाठी जे निवेदनपत्र जे द्यायचं आहे त्या निवेदनासाठी लिंगायत समाजातल्या सर्व सर्व मंडळींनी एकत्रित येऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.